गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरम्. विवेकाने जाने
सुघटित समाजा टिकविले, महासिद्धांताचे हृदय रसिकत्वे उकलिले. लसद्भक्तिज्ञाने तरतर विला भागवत तरू, तया ज्ञानेशाते विमलमतिने वंदन करू. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. पुंडलीकवरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. भगवान श्री पांडुरंग, सकल स्थानीय देवता यांच्या श्रीचरणांना वंदन. आचार्य श्रीमदाद्य शंकराचार्य स्वामी महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज, सकळ संत सत्पुरुष यांच्याही श्रीचरणांना नमस्कार. परमपूज्य डॉक्टर काकांच्या श्रीचरणांना नमस्कार. आपण सर्व काकांच्या द्वारे नियुक्त असलेले परमपूज्य आचार्य मंडळी यांच्याही चरणांना वंदन. भाग्यवंत पुण्यशील असे असणारे सर्व अभ्यासार्थी आणि आता उपस्थित श्रोते म्हणून असलेले सर्व यांना सप्रेम अभिवादन. आणि माझ्याकडे आता जेवढा कर्तव्याचा भाग आहे त्याला न्याय देण्याचा प्रयत्न.
उद्घाटनपर भाषण आणि आशिर्वचनपर भाषण असा माझा विषय आहे. दोन्ही गोष्टीचा मेळ घालण्याचा प्रयत्न करते. उद्घाटन शब्दाचा अर्थ उघडणे असा आहे. डब्यात लाडू भरलेले आहेत, दिसत नाहीत, खायला मिळत नाहीत, खायला उपलब्ध करून द्यायचे आहेत. मग त्याची सुरुवात डब्याचं झाकण काढण्यापासून आहे. त्याला उद्घाटन करणे म्हणतात. उघडणे, डबा उघडणे, डब्याचं उद्घाटन करणे. जे उपभोगाला उपलब्ध नाही ते उपलब्ध करून देण्याची जी क्रिया आहे ती उद्घाटन क्रिया आहे. या वेळेला जो अभ्यास वर्ग ठरवला आहे, जे सर्व आचार्य मंडळींचं शिबिर म्हणून ठरलं आहे, यामध्ये काय काय चर्चा होणार आहे, काय अभ्यास होणार आहे, आपणाला काय लाभ होणार आहे, हे आत्ता आपल्या पुढे उघड नाही आहे. आणि काही उघड करायचं ते फार झाकून उघड नाही करायचं, उघडून उघडं करायचं. आणि म्हणून लाडूचा डबा सगळ्यांच्या समोर आणून उघडायचा. म्हणून सर्वांना जमा केलं आहे. आणि यांच्या पुढे ह्या अभ्यास वर्गात आपल्याला काय काय उपभोगायला मिळणार आहे, कशाचा आस्वाद आपण घेणार आहे, ते सर्व समोर येईल. या शिबिराचा, या अभ्यास वर्गाचा हा उद्घाटन सोहळा आहे. अधिक सुसंस्कृत नाव याच्यासाठी शुभारंभ हे आहे. आज आपण अभ्यास वर्ग किंवा हे शिबिर आहे याचा शुभारंभ करीत आहोत. आणि शुभारंभ म्हणजे सुरुवात करायची, ती शुभ असावी, मंगल सुरुवात व्हावी. आणि जेव्हा सुरुवात मंगल शुभ होते त्यावेळेला समारोपापर्यंत निर्विघ्नपणे तो ठरवलेला व्यवहार पार पडतो. म्हणून शुभारंभीय कार्यक्रम हा शुभचिंतनाचा कार्यक्रम आहे. आणि याच्यामध्ये शुभ गोष्टींचा आठव, शुभ गोष्टींच्या विषयीची चर्चा अशी व्हावी. या जगात शुभ काही असेल तर फक्त ब्रह्मवस्तूच शुभ आहे. ब्रह्मतन मंगलम परम, बस परममंगल फक्त ब्रह्मवस्तू आहे. या शुभारंभीय प्रसंगी आपल्याला तसं चिंतन करावं लागेल. त्या चिंतनाने आपल्या उर्वरित सर्व कार्यक्रमांचा आरंभ आपण करायला हवा. असं शुभचिंतन.
ते केलं असताना पुढचा संपूर्ण कालावधी निर्विघ्नपणे पार पडतो. एवढा हेतू लक्षात ठेवून उपनिषदांच्या अभ्यासाचा प्रारंभ शांतिपाठाने आहे. शांतिपाठ शुभ मंगल चिंतन करून अभ्यासाचा आरंभ करावा यासाठी आहे. येणाऱ्या, उपलब्ध होणाऱ्या, उपस्थित होणाऱ्या विघ्नांचं निराकरण करण्याची व्यवस्था आधीच करून ठेवायची. एक संध्याकाळचा कार्यक्रम ठरवला आहे, तेव्हा लाऊडस्पीकर चालू पाहिजे आणि दिवे चालू पाहिजे. केव्हाही लाईन जाऊ शकते आणि हे सगळं बंद होऊ शकतं. म्हणून हे सगळं सुरू राहण्याची पर्यायी व्यवस्था आधी करून ठेवावी लागते. त्या पर्यायी व्यवस्थेत मागे जो हेतू आहे तो वीज गेली असताना आवाज आणि उजेड बंद होऊ नये, त्याचा विघ्न येऊ त्याचं नये, एवढ्यासाठी जशी पर्यायी व्यवस्था आहे तशी आपण आरंभलेल्या कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊन ते थांबू नये यासाठी पर्यायी व्यवस्था आणि ती आरंभीच करावी लागते. तशी जी व्यवस्था अभ्यासासाठी आहे ती शांतिपाठाने होते. म्हणून शुभारंभाच्या प्रसंगी आपण शुभमंत्राचं, शांतिपाठाचं काहीतरी स्मरण करावं. संपूर्ण कार्याचा आज शुभारंभ होत असताना मी थोडासा माझा मंत्र म्हणण्याचा अधिकार नसला तरी शब्द उच्चारण्याचा आहे अधिकार. स्वस्तिन इंद्रो वृद्धश्रवाः. श्रव म्हणजे खूप श्रुतिशास्त्राचं अध्ययन करून तयार झालेला बहुश्रुत बहुश्रवा असा इंद्र आहे. देवराज इंद्र हा बहुश्रुत आहे, अत्यंत विद्वान आहे. इंद्र भगवत भक्त आहे. तत्वज्ञान शिकून वेदांतशास्त्राचा अपरोक्ष अनुभव घेणारा आहे आणि सगळ्याच क्षेत्रामधील त्याला परिपूर्ण ज्ञान आहे. म्हणून इंद्राला वृद्धश्रवा म्हटलं. जो देवराज आहे तो सर्व देवांना कार्यावर लावतो आणि त्यांच्या कार्यावर देखरेख करतो. म्हणजे देवांच्या द्वारे आपल्यावर इंद्राचंच लक्ष आहे.
ते त्या ज्ञानाचं लक्ष आपल्यावर असलं तर आपल्या हातून अज्ञानवशात होणारे घोटाळे होणार नाहीत. म्हणून इंद्राने आमचं कल्याण करावं अशी पहिली प्रार्थना आहे. स्वस्तीचा अर्थ कल्याण असो, कल्याण करो. हा बहुश्रुत असलेला अत्यंत ज्ञाता असा इंद्र आमचं कल्याण करो. देवांच्या द्वारे विघ्ने येतात, देवाला न मानणाऱ्यांच्या अज्ञानाने विघ्ने येतात, दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांकडून येतात, जडरूपात का असेना निसर्गाकडून विघ्ने येतात. असे कोणत्याही बाजूकडून विघ्ने उत्पन्न होऊ नयेत म्हणून स्वस्तीने प्रारंभ होऊन इंद्राची ती देवाकडे प्रार्थना आहे, इंद्र आम्हाला साह्यभूत होवो. स्वस्तिन इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्तिनः पूषा विश्ववेदाः. विश्वामध्ये जेवढी सृष्टी निर्माण झाली या संपूर्ण सृष्टीमध्ये जो विदित झालेला माहीत आहे सगळ्यांना, ज्याला जाणीत कोणी नाही असं नाहीच, तो पूषा म्हणजे सूर्य. सूर्याला सगळे जाणतात. आंधळा माणूस सुद्धा सूर्याला जाणतो. त्रैलोक्यामध्ये उजेड देण्याचं काम, उष्णता देण्याचं काम आणि सर्वांच्या भोजनादिकांची व्यवस्था करण्याची जबाबदारी पार पाडण्याचं काम सूर्यदेवाकडे आहे. प्रकाशाला ज्ञान म्हणतात, म्हणून तो एक प्रकारे ज्ञानदाता आहे. असा पूषा म्हणजे सूर्यदेव आमचं कल्याण कर, त्याच्यासाठी प्रार्थना. स्वस्तिनः पूषा विश्ववेदाः स्वस्तिनस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः. अरिष्ट दूर करणारा, संकट दूर करणारा हा ताबडतोब जवळ असावा लागतो. ज्याच्यावर अरिष्ट आलं, संकट आलं, त्याच्या जवळच संकट दूर करणारा ताबडतोब उपस्थित असावा लागतो. आणि असा सतत कोणी जवळ असणे आहे भाग्याचं लक्षण असू शकतो, पण जवळ नसूही शकतो, आणि तरी तो आला पाहिजे. त्यासाठी फार वेग पाहिजे. जसा त्या लक्ष्मणाला शक्ती लागल्यावर मूर्छा येऊन पडला लक्ष्मण, तेव्हा संजीवनी बुटी हिमालयातून आणायची होती, सूर्योदयापूर्वी ती उपलब्ध हवी होती.
मनासी टाकिले मागे गतीशी तुळना नसे. अशा हनुमंताने मन ज्या वेगाने धावतं त्याहून अधिक वेगाने जाऊन तो द्रोणागिरी पर्वत आणला, ताबडतोब येणारा. अशा दुसऱ्याचा उल्लेख या शांतिपाठात आहे. अत्यंत वेगाने जाऊन कामं करणारा गरुड आहे. भगवंताचं, विष्णुदेवाचं वाहन गरुड आहे. गरुडाच्या वेगाने जी शक्ती संकट उत्पन्न होईल त्या ठिकाणी उपस्थित होऊ शकते, असा एक शब्द सांगून, एक नाव, एकाचा उल्लेख करून शांतिपाठ म्हणतो. असे गरुडासारखे तात्काळ उपलब्ध होणारे संकट निवारक जे, त्यांची प्रार्थना करतो, त्यांनी कल्याण करावं. स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. सर्वात जवळ काही असेल तर ज्ञानच आहे. हे ज्ञान देवगुरु बृहस्पतींच्या जवळ आहे. ते सर्वांच्या हृदयात त्यांनी प्रकाशित करावं. सर्वांचेच गुरु बृहस्पती आहे. देवगुरु आपले गुरुच असतात. आणि म्हणून बृहस्पतीने आपल्याला अखंडपणे चित्तात ज्ञानरूपाने प्रकट असून आपलं कल्याण साधून द्यावं, यासाठी देवगुरु बृहस्पतींची प्रार्थना आहे. एवढे जर चार जण आपल्याला उपलब्ध झाले तर संपूर्ण कार्यक्रम, आयुष्याचा पूर्ण कालावधी हा निर्विघ्नपणे आपण यशस्वीरित्या पूर्ण करू शकतो. एवढा स्वस्ती मंत्राचा उल्लेख करून मी असं म्हणते की आपल्या या अभ्यासवर्ग आणि हे जे शिबिर आहे याचा शुभारंभ सुखाने झाला आहे असं मला वाटतं. परमपूज्य डॉक्टर काकांच्या रूपाने बृहस्पती आपल्याला प्राप्त आहेत. कुठे बृहस्पती गुरु लोकात आहेत, आपल्यासमोर इथे मुरगुडमध्ये आहेत. ज्ञानरूपाने आपल्या प्रत्येकाच्या चित्तात प्रकाश रूपाने परमपूज्य डॉक्टर काका उपस्थित असले म्हणजे काहीच बिघडायचं नाही. अज्ञानवशात संकटांचा प्रारंभ असतो. अज्ञानवशात संकटांचा प्रादुर्भाव आणि उपद्रव दोन्ही सुरू राहतात. आणि म्हणून ज्ञानसंपन्न कोणी आपल्याजवळ असेल तर आपली सगळी अडचण दूर होईल. अडचण असण्याचं महत्त्वाचं एक वेदांताने सांगितलेलं कारण ऐकू. मी काकांचं वर्णन करते म्हणून ते सांगते.
आपल्या जीवनामध्ये आपल्या सगळ्यांना फार भय आहे, कशाचं तरी भय आहे. अंधारात चाललो तर काही विंचू काटामध्ये आहे का भय, सोनं नाणं द्रव्य घेऊन कुठे चाललो तर चोराचं भय, काही खाताना हे मला बाधेल का त्याचं भय, दुखणं आले तर मी मरेन का याचं भय, दुसरा कोणी मृत्यू पावेल का याचं भय, दुष्काळ पडेल का, अतिवृष्टी होईल काय, दिवेच गेले मध्ये तर, नाना प्रकारे या ठिकाणी भयच भय. आणि हे भय असल्याचं कारण काही असेल तर आपल्याला ही संपूर्ण सृष्टी सत्य आहे असं वाटतं. दृष्टांत वेदांताचा आहे, काकांच्या मुखाने आपण अनेकदा ऐकला आहे. आणि तो दृष्टांत आहे रज्जू सर्पाचा. दोरीवर साप दिसतो, तो दोरीवरचा साप काहीही त्रास देत नाही, लक्षात ठेवा. मग भीती कशाला वाटते त्याची? तो कोणत्याही प्रकारचा त्रास देण्याला क्षम नाही. भीती कशाची बसली? रज्जू सर्पाची भीती का म्हणून? तो सर्प खरा आहे असं वाटतं, या सत्यत्व भ्रांतीची आपल्याला भीती आहे. तो सर्प खोटा आहे कळल्यावर कोण घेणार आहे? तो दिसल्याबरोबर खरा वाटतो. याप्रमाणे हे संपूर्ण जडचेतनात्मक जग जोपर्यंत खरं वाटतं तोपर्यंत भीती संपणार नाही, हा सिद्धांत. गुरुची, प्रकाशाची, ज्ञानाची गरज इथेच आहे. ह्या जगाचं मिथ्यात्व ओळखता येणे हे भीती निवारण करण्याचं साधन आहे. जगत सत्यत्व भ्रांती ज्याची गेली तो निर्भय आहे. म्हणून काकांच्या प्रवचनात आम्ही 101 वेळा तरी रज्जू सर्प ऐकलाय. आणि तो एकमेव कारण, तो सत्य वाटतं इथे, हे आपलं ते सत्य वाटणे अज्ञान आपल्याला भीती दाखवतं, आणि भीती हे दुःखाचं महत्वाचं आणि एकमेव कारण आहे. काही थोडीशी ठेच लागली, लावा त्याला औषध. थोडंसं डोकं दुखलं, जा डॉक्टरकडे. हे देह सत्य वाटतोय म्हणून ही भीती आहे, दुसरं काही नाही.
जगत सत्यत्व भ्रांती एवढी दूर करायची असेल तर फक्त सद्गुरू जवळ पाहिजे. ते ज्ञानरूप असणारे अखंड चित्तात असतात, म्हणून ज्ञानी मनुष्य निर्भय असतो. जेवढे भीतीने ग्रस्त आहे हे सगळे अज्ञानी आहेत. बस, ज्याने त्याने स्वतःचा शोध करावा. मला कधी कशाची भीती वाटते का? आणि जर थोडी बहुतही भीती वाटत असेल तर त्यांनी निष्कर्ष करावा, आपण अज्ञानी आहोत. आणि एकदा अज्ञानी आहोत असा निष्कर्ष आपल्याचबद्दल आपल्याला कळाला म्हणजे ज्ञानी होण्याच्या उपायाला लागू. आणि ज्ञानी होण्याचा उपाय सद्गुरूला शरण जाऊ, संपलं का? इतकं सोपं आहे परमार्थ, इतका सोपा आहे. आणि परमार्थात फार शिकावं नाही लागत, फार थोडं शिकायचंय. फक्त तीन गोष्टी मी अनेकदा बोलले, आपणही बोलता. ब्रह्माचं सत्यत्व एक बाब, जीवाचं ब्रह्मत्व दुसरी बाब, जगाचं मिथ्यात्व तिसरी बाब. वेदांतात फक्त तीन गोष्टी शिकायच्या, चौथी गोष्टच नाही. आणि दोन शिकून पुरत नाही, तीनच गोष्टी. ब्रह्माचं सत्यत्व, जीवाचं ब्रह्मत्व आणि जगाचं मिथ्यात्व. संपलं एवढ्या तीन गोष्टी. आणि तीन गोष्टी शिकायला लोक भीतात, मला याचंच भय वाटतं. ज्याच्यामध्ये लाखो गोष्टी शिकल्या तरी सुखाचा अनुभव नाही, असा प्रपंच प्रेमाने करतात सगळे. काय कष्ट आहे प्रपंच सजवायसाठी, आणि तो सुखाने आवडीने उतावीळ होऊन, व्याकुळ होऊन, नाना क्लुप्ती युक्त्या करून, धर्माच्या रीतीने अधर्माच्या रीतीने, वाटेल त्या रीतीने प्रपंच सजवत बसतोय माणूस. आणि किती गोष्टी या कोणाला मी उद्या जेवायचं बोलावलं ठरवलं तर एक गोष्ट नाही पुरत ताटात वाढायला, 10-5 कराव्या, 15-20 कराव्या. लहान ताट पुरत नाही, 2-2 ताटं मांडावीत. लोकांनी म्हटलं पाहिजे आणि खूप केलं.
प्रपंच सजवायचा की नाना गोष्टी, आणि सुखाचा आनंदाचा उपाय ज्ञान शिकायचं, वेदांत शिकायचं आहे. फक्त तीनच गोष्टी. मग खूप गोष्टी शिकणं सोपं आहे का तीन गोष्टी शिकणं सोपं आहे? आणि बहुतांश जनता या तीन गोष्टीकडे पाठ फिरवते आणि 100 गोष्टीकडे तोंड फिरवते. आणि म्हणून आयुष्यभर त्रास आहे, आयुष्यभर त्रास आहे. मी गुरु झाले समजा, होत नाही मी झाले, माझ्या शिष्याला 10-10 सांगितलं तरी त्याला काही कळतच नाही. मला ते भय आहे, मी शिष्य कसा तयार करू, शिष्याला मी तयार करू शकत नाही, हे माझ्या अक्षमतेचा मला त्रास आहे. गुरु झाला तरी दुःखी आहे आणि शिष्य झाल्यावर तर आहेच आहे. आणि गुरुही नाही झाला आणि शिष्यही नाही झाला, सामान्य राहिला तर मग विचारूच नका. याप्रमाणे इथून तिथपर्यंत भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे. भयातीत ते संत आनंद पाहे. फक्त ब्रह्मवस्तू एक. तीन गोष्टी शिकायला सांगितल्या, त्या तीन गोष्टी फक्त.